साताऱ्यातल्या खंडाळा तालुक्यातल्या सुखेड हे एक गाव. तिथल्या शेतविहिरीत एका पुरुषाचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली होती. तपासात हा मृतदेह सोमनाथ बोबडे नावाच्या तरुणाचा असल्याचं निष्पन्न झालं आणि तपासाची चक्र वेगाने फिरली. बोबडे मुंबईतील कळंबोलीतील परिसरात राहायचा. त्याचा मृतदेह साताऱ्यातल्या एका विहिरीत कसा आला हा मोठा प्रश्नच होता. पण जे पुढे आलं ते धक्कादायक होतं. आरोपीनं मृतदेह पुढच्या सीटवर जिवंत माणसासारखं बसवला आणि तब्बल 191 किलोमीटर अंतर कापत सुखेड गावात आणलं. त्यानंतर ओळख पटू नये यासाठी मृतदेह जाळला आणि विहिरीत टाकून दिला. हा आरोपी साधा सुद्धा नव्हता, तर पोलीस हवालदार होता. कायद्यातला माणूस असून त्याने हे कृत्य का केलं? इतक्या निर्घृणपणे खून करून गाडी चालवत त्यानं सातारा का गाठलं? हे जाणून घेऊया या थरारक भागात. नमस्कार, मी श्रीहरी आणि आपण बघताय Bol bindas. विवाहबाह्य प्रेमसंबंध, संशय आणि त्यातून होणाऱ्या हत्या नवीन नाही. नवी मुंबईतील घटनेनं नवी मुंबई, साताऱ्यासह सबंध महाराष्ट्र हादरलाय. या प्रकरणातला आरोपी बंडू भिसे हा नवी मुंबईत रबाळे MIDC police ठाण्यात हवालदार म्हणून काम करायचा. सोमनाथ बोबडे याच्याशी त्याची ओळख झाली, मैत्री झाली. त्यानंतर सोमनाथचं बंडूच्या घरी जाणं येणं असायचं. मात्र सोमनाथचे आपल्या पत्नीशी प्रेमसंबंध असल्याचा बंडू हवालदाराला संशय आला. त्यातूनच त्यानं सोमनाथचा काटा काढायचं ठरवलं. 5 फेब्रुवारीचा दिवस होता. त्या दिवशी बंडू व विजय पवार, किरण गायकवाड, श्रीनिवास लोणे हे त्याचे मित्र एकत्र जमले. त्यानंतर त्यांनी सोमनाथलाही एका बहाण्यानं बोलून घेतलं. सोमनाथ आला आणि सर्वांनी मिळून त्याचा गळा दाबून खून केला. मृतदेह कोणाच्या हाती लागू द्यायचा नाही असा सोमनाथचा प्लॅन होता. त्यामुळे त्यानं गाडी काढली. कारच्या पुढच्या सीटवर एखाद्या जिवंत माणसासारखा सोमनाथचा मृतदेह ठेवला आणि तो गाडी चालू लागला. स्वतः कार चालवत तो तब्बल 191 किलोमीटर दूर सातारा खंडाळ्यातील सुखेड या गावी पोहोचला. इतकं अंतर तोडत तो कसा आला? रस्त्यात कुणाला कसा संशय आला नाही हा मोठाच प्रश्न. गावात आल्यावर ओळख पटू नये यासाठी त्यानं सुरुवातीला मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. काही प्रमाणात मृतदेह जाळण्यात त्याला यश आलं, पण मृतदेह पूर्णपणे जाळला नाही. मग त्यानं हा मृतदेह तिथल्या एका विहिरीत टाकला आणि तो नवी मुंबईत परतला. त्यानंतर विहिरीत कुणीतरी मृतदेह टाकल्याचं गावकऱ्यांना कळालं आणि एकच खळबळ उडाली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वेगानं तपास सुरू झाला. गावच्या परिसरातील CCTV footage तपासण्यात आलं. त्यामध्ये पुण्याच्या दिशेने जाणारी एक संशयास्पद कार आढळून आली. कारचा माग काढत पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले. सुरुवातीला हवालदार बंडू भिसे यानं गुन्हा कबूल करण्यास टाळाटाळ केली. मात्र त्याच्या साथीदारांनी खरं काय ते सांगून टाकलं. त्यानंतर बंडू व त्याच्या साथीदारांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. या प्रकरणाचा सखोल तपास सध्या सुरू आहे. पण सोमनाथचे आपल्या पत्नीशी प्रेमसंबंध असल्याचा बंडूला संशय होता.
त्यामुळे त्याच्या डोक्यात तिडकी गेली आणि अतिशय निर्घृणपणे त्यानं सोमनाथची हत्या केली. अर्थातच त्यानंतरचं क्रौर्य अधिक भयानक होतं. मृतदेह समोरच्या सीटवर बसून त्यानं तब्बल 191 किलोमीटर प्रवास केला. फक्त पुरावा नष्ट करण्यासाठी त्यानं हे केलं का? त्याची त्यामागची मानसिकता नेमकी काय होती? विकृतपणा, बदल्याची भावना, काय होतं नेमकं? हे एवढं गूढच आहे. तपासापासून आणखी काही बाबी नक्कीच पुढे येऊ शकतात, पण पोलीस यंत्रणेतलाच माणूस जेव्हा इतकं टोकाचं पाऊल उचलतो तेव्हा धक्का बसतो. तुम्हाला काय वाटतं? एक कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.